नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem मालिकेचा पुढील अपडेट आपल्या हाती आला आहे. तर मंडळी, आपण पाहिलं आहे की काव्याला आगीतून वाचवत असताना पार्थच्या अंगावर बुकस्टॉल पडतो. आता तो तिथेच बेशुद्ध होतो. आता काव्याला सुचत नाही की काय करायचं. आता तेवढ्यात लायब्ररीत असलेले लोक आग विझवण्याचा प्रयत्न करतात. तर आता काव्या पार्थजवळ जाते आणि पार्थला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागते, पण पार्थ काही शुद्धीवर येत नाही. आता काव्या आणि अनिशा पार्थला दवाखान्यात घेऊन जातात आणि डॉक्टर पार्थवर उपचार सुरू करतात. डॉक्टर सांगतात की पेशंटला खूप भाजले आहे. आता काव्या बोलते की डॉक्टर, मी तुम्हाला हात जोडते, पण पार्थवर लवकरात लवकर उपचार सुरू करा. तर आता काव्या नंदिनीला फोन करते आणि घडलेला सर्व प्रकार तिला सांगते. तर आता मानिनी देखील तिथेच असते, त्यामुळे तीसुद्धा हे बोलणं ऐकते आणि या दोघींना धक्का बसतो. आता त्या हॉस्पिटलमध्ये जायला निघतात. आता काव्यामुळे पार्थवर हे संकट ओढावलं आहे म्हटल्यावर मालिनी काव्याला काय बोलणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर आता या पुढील मालिकेचा पुढील अपडेट जाणून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.